महिलांवरती अत्याचार तेव्हाही होत होते, आत्ताही होत आहेत. फक्त मला तेच सांगणं आहे की सगळे जे एवढे महिलांवरती पुळके आणतायत ना, तर तुम्ही सगळ्यांनी मिळून तो शक्ती कायदा एकदा पास तर करून घ्या की जो आणि जो पास झाला. तर माझ्याकडे आता एक काल केस आली, 8 वर्षापूर्वी त्या मुलीवर अत्याचार झालाय, आज आठवं वर्ष आहे तिची कोर्टात केस आहे. कुठे आहे शक्ती कायदा किंवा कुठे आहे फास्ट ट्रॅक? म्हणजे एक दिवस बलात्कार झाला, 2 दिवस पक्ष आंदोलनं करणार, तिसऱ्या दिवशी ती मुलगी मेली, काय झाली कोणाला काही पडलेलीच नसते, पुढची मुलगी बलात्कार झालेली असते. म्हणजे हे काय चाललंय? राज्य म्हणायचं का मस्करी आहे? म्हणजे पोलीस डिपार्टमेंट काय करतंय? म्हणजे वाईट अशासाठी वाटतं की आपण पोलिसांचं इतकं कौतुक करत असतो, पण पोलीस कंप्लेंट घेत नाहीत. बलात्कारासारख्या गुन्ह्याची तुम्ही कंप्लेंट नोंदवूनच घेत नाही, असं कसं चालेल? म्हणजे बदलापूरची केस जेव्हा माझ्या पक्षाकडे आली, त्या पक्षाची बाई तिकडे जाऊन बसली, तेव्हा ती केस नोंदली गेली. तोपर्यंत ते नोंदवूनच घ्यायला तयार नव्हते. म्हणजे शाळा सारख्या संस्था या कुठल्या पक्षाशी निगडीत जरी असल्या तरी गुन्हा हा गुन्हा आहे. म्हणजे मी गेल्या वेळी जेव्हा नवी मुंबईला बोलली होती की तो हिंदू असेल की मुसलमान असू देत, बलात्कारी हा बलात्कारी असतो, त्याला जातपात नसतं. तसंच आहे ना हे, की शाळा कोणाशी तरी एकाशी संलग्न आहे म्हणून आम्ही केसच घेणार नाही, असं कसं चालेल? शेवटी तो गुन्हा केलाय ना आणि तो मोठा गुन्हा आहे. आनंद नाही म्हटला पाहिजे, पण मला अभिमान वाटतो की त्या महिलेला किंवा त्या पेरेंट्सना आमच्याकडे यावं असं वाटलं. म्हणजे एवढे सहा सात मातब्बर पक्ष म्हणतात, जे वर्षोनवर्ष सत्तेत आहेत, त्यांच्यावरती विश्वास न ठेवता ते आमच्या शाखेत आले.